नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित R.C.Patel Marathi प्राथमिक शाळा शिरपूर, इयत्ता पहिली, विषय मराठी. आजचा आपला घटक आहे द, ड, व, ग, ऐ आणि दोन मात्रा. बालमित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पूर्णविराम देणे हा घटक शिकलो. याप्रमाणेच आज आपण पान नंबर 45, 46 व 47 वरील द, ड, व, ग, ऐ ही अक्षरे आणि दोन मात्रा हे स्वरचिन्ह शिकणार आहोत. चला तर मग बघूया. हे पहा, गिरव ली म्हण. बघा, इथे द हे अक्षर दिलेलं आहे. तुम्ही ते अक्षर पाहून गिरवा, म्हणा आणि सुंदर अक्षरात लिहा. आता हे पहा, चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. हे आहे द अक्षर. हा पहा बदक आणि हे त्याचे नाव बदक. आता हा आहे दगड आणि हे त्याचे नाव दगड. हा आहे दोन. या दोन अंकाचे नाव बघू, दोन. आता पुढचे अक्षर बघू, गिरव लिही म्हण. बघा, इथे ड हे अक्षर दिलेले आहे, ते पहा, गिरवा, म्हणा आणि सुंदर अक्षरात लिहा. आता हे बघू, चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. हे आहे ड अक्षर. हा बघा डब्बा, हे त्याचे नाव डब्बा. आता हा आहे डमरू आणि हे बघा त्याचे नाव डमरू. हे बघा झाड, हे त्याचे नाव झाड. पुढचे अक्षर बघू, गिरव लिही म्हण. बघा, हे अक्षर आहे व. व या अक्षराला गिरवा, म्हणा आणि लिहा. अजून काही चित्र बघू. चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. बघा, हे अक्षर आहे व. ही आहे वेल आणि हे आहे त्याचे नाव वेल. हा पहा वड आणि हे त्याचे नाव वड. ही पहा करवत आणि हे तिचे नाव करवत. आता हे अक्षर बघू, गिरव लिही म्हण. बघा, हे अक्षर आहे ग. ग या अक्षराला गिरवा, म्हणा आणि समजपूर्वक लिहा. आता हे पहा, चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. आता हे आहे अक्षर ग. हे आहे गवत आणि हे त्याचे नाव गवत.
हा आहे गरुड आणि हे त्याचे नाव गरुड. ही पहा गदा आणि हे बघा त्याचे नाव गदा. आता पुढचे अक्षर पाहू. गिरव, ली, म्हण. बघा इथे ऐ हे अक्षर दिलेलं आहे. ऐ हे अक्षर पाहून गिरवा, म्हणा आणि समजपूर्वक लिहा. आता पुढचे चित्र बघू. चित्र बघ, नाव सांग, ऐ अक्षराला गोल कर. बघा हे अक्षर आहे ऐ. बघा इथे काही चित्र व शब्द दिलेले आहेत. ऐरण, ऐक या शब्दातील ऐ या अक्षराला आपण गोल करणार आहोत. बघा हे असे. आता हे पहा, बघ, ऐक, वाच. बघा बालमित्रांनो, तुम्हाला समोर जे चिन्ह दिसत आहे ते आहे ऐ या स्वरचिन्हाचे आणि यालाच आपण दोन मात्रा असे म्हणतो. बघा हा आहे ब. या ब अक्षराला जर आपण दोन मात्रा हे स्वरचिन्ह जोडले तर अक्षर तयार होते बै. ब वर दोन मात्रा बै. आता हे पहा, दोन मात्रा जोडून लिही. जसे हा आहे क. या क अक्षराला दोन मात्रा हे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते कै. आता हा आहे the. The या अक्षराला दोन मात्रा हे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते दै. आता हा आहे ड. ड या अक्षराला दोन मात्रा हे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते डै. हा आहे व. व या अक्षराला दोन मात्रा हे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते वै. हा बघा ग. ग या अक्षराला दोन मात्रा हे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते गै. बघा बालमित्रांनो, खाली पट्टीवर काही अक्षरे दिलेली आहेत, ती अक्षरे पहा, दोन मात्रा हे चिन्ह जोडून लिहा आणि वाचा. आता हे पहा, शब्द वाच व लिही. कैरी, बैल, पैसे या शब्दांचे सुंदर अक्षरात लेखन करा. अशा प्रकारे आज आपण द, व, ड, ग, ऐ ही अक्षरे आणि दोन मात्रा हे स्वरचिन्ह शिकलो. बालमित्रांनो, तुम्ही आपल्या पाटीवर दै, डै, वै, गै, कै याप्रमाणे प्रत्येकी 5 ओळी लिहा आणि वाचन करा. धन्यवाद.